चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
ॲब्स कोर या युनिसेक्स जिमचं उद्घाटन करताना मला खूप आनंद होत आहे. ॲक्च्युली फिटनेस किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला स्वतः मी वर्कआउट चालू केल्यानंतर मला समजलं आणि मी डिसाईड केला, ह्याच्यात मी डेडिकेशन आणि इन्स्पायरिंग घेतलं आणि आपली पण स्वतःची एक जिम असावी या हेतूने मी खोपोली ॲब्स कोर या आपली जिम चालू केली आहे.
या ठिकाणी खोपोली फाटा माझा सहकारी मित्र शाहनवाज पटेल, सन्माननीय आमचे ज्येष्ठ नेते इब्राहिम शेख पटेल यांचे चिरंजीव, यांनी ॲप्सकोर या जिमचं या ठिकाणी सुंदर असं उद्घाटन आज या ठिकाणी माझ्या हस्ते होत असताना खरं तर मी आल्यानंतरच शाहनवाजला म्हटलं की तू एक उत्तम डेव्हलपर्स आहेत, पण तुला ही कल्पना कशी सुचली? सुंदर अशी फिटनेस जिम या ठिकाणी खोपोलीकरांसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. शाहनवाज हा अतिशय एक चांगला डेव्हलपर्स, एक चांगला तरुण मुलगा वडिलांचा. इब्राहिम शेठ पटेल यांनी या संपूर्ण खोपोली शहरासाठी आतापर्यंत राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठे योगदान त्यांचं सातत्याने आजही आहे. आणि शाहनवाज अतिशय संयमी असणारा हा माझा सहकारी, नवनवीन कल्पना या खोपोली शहरासाठी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न तो करत असतो. आज या ठिकाणी ॲब्सकोर या जिमचं या ठिकाणी उद्घाटन होत असताना भव्य दिव्य अशी ही जिम खोपोलीकरांसाठी नव्याने माझ्या मते खोपोली शहरामध्ये पहिल्यांदाच अशी जिम आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळाली. ती शाहनवाज, तुला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की सुंदर असं खोपोलीकरांना फिटनेसची आता काळाची गरज आहे. हे फास्ट युग आहे. धगधगत्या जीवनामध्ये आपल्याला आपलं शरीर, आपण फिटनेस किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला प्रत्येकाला आता याची जाणीव व्हायला लागलेली आहे. कोविडसारखं महाभयंकर संकट येऊन गेल्यानंतर सगळंच आपण सारेजण अलर्ट होऊन आपण फिटनेसकडे सारेजण लक्ष देत आहोत. उभी केलेली आहे. त्यांनी जे काय आता सांगितलेलं आहे की त्या झुंबा डान्स असेल किंवा ज्या ज्या योगा असेल किंवा फिटनेस संदर्भात महिलांसाठी सुद्धा वेगळं शिक्षण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळे सुंदर अशी जिम आज या ठिकाणी उद्घाटन झालेली आहे. आणि आज माघी गणेश उत्सव आहे, अतिशय चांगला दिवस आजचा आहे. आजच्या दिवशी या जिमचं उद्घाटन या ठिकाणी होत असताना शाहनवाजला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की अतिशय चांगला हा प्रोजेक्ट आपण या ठिकाणी नव्याने घेतलेला आहे. खोपोलीकरांसाठी एक वेगळी पर्वणी ही म्हणावी लागेल आणि साऱ्यांनाच याचा खोपोली फाटा असेल, या परिसरातील सगळ्या नागरिकांसाठी ही चांगली सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल एक डेव्हलपर्स म्हणून मी मनापासून तुझं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि संपूर्ण पटेल परिवारांना शुभेच्छा.